कॉंग्रेस.बिजेपी.राष्ट्रवादी ठाकरे सेना असो की शिंदे सेना, पक्ष कुठलाही असो उमेदवार बौद्धांचा द्या. श्रीरामपूरमध्ये सामाजिक ऐक्य परिषद संपन्न. मी जरी काँग्रेसची असली तरी मी या मताची: उत्कर्षा रुपवते. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्रीरामपूर या ठिकाणी आणि या ठिकाणी सामाजिक ऐक्य परिषद संपन्न झालेली आहे आणि या परिषदेमध्ये आज आपण भेट घेत आहोत काँग्रेसच्या उत्कर्षाताई रुपवते यांची. जाणून घेऊया नेमकं या परिषदामध्ये काय, कोण काय बोललं आणि कुणाचं काय मत आहे ते. तर बघा न्यूज एन एम पीवर.
उमेदवारी जाहीर झालेली नसताना देखील वाकचौरे आणि शिवसेनेचे नेते ही उमेदवारी आम्हालाच म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
मी मागच्या वेळेस पण पत्र पत्रकारांशी बोलताना म्हटलेलं की आपण साईबाबांच्या नावाने जाणलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात आहोत, त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी याचं सगळ्यांनीच ध्यान ठेवावा. महाविकास आघाडीचे नेते पत्रकार परिषद घेऊन काहीतरी अनाऊन्स केल्याशिवाय प्रत्येकाने आपली जी एक रेटण्याची गोष्ट आहे ती करू नये, त्यांनी एक संभ्रमाचं वातावरण होतं. पण असो, ज्यांनी केलंय त्यांना शुभेच्छाच.
आज महाराष्ट्र अभिमान अभियान ज्या होत आहे, अभिमान जो मेळावा होत आहे, त्या मेळाव्यात आपण नाही आहे, आपल्याला निमंत्रण होतं का नव्हतं?
निमंत्रण होतं, नक्कीच होतं. आदरणीय जयश्री थोरात यांचा फोनही आला होता, पण मी आज श्रीरामपूर येथे एक जास्त महत्त्वाचा कार्यक्रम होता, सामाजिक ऐक्य परिषदेचं आयोजन इथे केलं होतं, त्यामुळे मी इथे या कार्यक्रमाला आले.
एकंदरीत आता महत्त्वाचा प्रश्न की अजूनही महाविकास आघाडीचा जो उमेदवार अजून तो डिक्लेअर झालेला नाही आहे, तर आपण याकडे कसे बघता आणि काय पुढचं आपलं रणनीती असतं?
शिर्डी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर निश्चितच वारंवार हे बोललं जातंय की जो समाज इथे प्रामुख्याने आहे, ज्या समाजामुळे हे लोकसभा मतदारसंघ राखीव झाला, तो बौद्ध समाज हा इथे मोठ्या संख्येने आहे. अडीच तीन लाख मतदान या मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाचं आहे. पण गेल्या तीन पंचवार्षिक दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणीसमध्ये समाजाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. त्यामुळे सगळ्या पक्षांना, महाविकास आघाडीमधल्या सगळ्या घटक पक्षांना वारंवार आम्ही हेच सांगत आहोत की ह्यावेळेस समाजातून तुम्ही उमेदवारी द्या, जेणेकरून ज्या कुठल्या पक्षांची ज्या विचारधारेशी तुम्ही भांडण्याचा प्रयत्न कराल त्याच्यात तुम्हाला यश येऊ शकतं.
एकंदरीत आपलं नाव पहिल्या दिवसापासूनच या लोकसभा विधा लोकसभा मतदारसंघातून चर्चेत आहे. एकंदरीत आपल्या मित्रपक्ष आणि महाविकास आघाडीकडून कोणत्या प्रकारच्या अशा हालचाली दिसत नाहीयेत. वेळ पडली तर जो आजचा जो ऐक्य परिषदेमध्ये जो सूर येतोय, तर आपण एका काही वेगळा निर्णय घेऊ शकता, घ्यायचा इच्छा आहे का?
मला असं वाटतं की जी भूमिका इथे मांडली गेली की जो पक्ष हा बौद्ध समाजाला उमेदवारी देईल त्या पक्षामागे समाज म्हणून आम्ही सगळे राहणार आहोत. मग उमेदवारी मला मिळते की आणखी कोणाला मिळते हा विषय दुय्यम आहे, पण समाज म्हणून ही मागणी निश्चित आहे आणि त्यामागे हे सगळे समाज. आज जर तुम्ही बघितलं तर ख्रिश्चन, बौद्ध, मुस्लिम समाज, मराठा समाज, मातंग समाज, या सगळ्या समाजाचे, आदिवासी समाज, या सगळ्या समाजाचे प्रतिनिधी इथे त्यांच्या त्यांच्या समाजाचं प्रतिनिधित्व करत होते. त्यामुळे ती भावना त्या सगळ्या लोकांमध्ये, त्याचा निश्चितच मला वाटतं सगळ्याच राजकीय पक्षांनी विचार केला पाहिजे की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, त्याचं नाव घेतल्याशिवाय आपण कुठलंही भाषण पूर्ण करू शकत नाही, सुरुवात करू शकत नाही. मग त्यांच्या समाजाला इतकं डावलण्याची का गरज पडते हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे.
एकंदरीत आपण एक निष्ठावान कार्यकर्ते आहात आणि आपल्यावर कुठं अन्याय झाला तर आपला दुसरा विचार डोक्यात आहे का?
अन्याय अजून झालेला नाही, जर झाला तर पुढे काय करायचं आपण बोलूया.
मॅडम, आजच्या सामाजिक ऐक्य परिषदेमध्ये तुम्ही असं बोललात की पक्ष कुठलाही असो, ते काय होतं?
नाही, म्हणजे जसं आज आठवले साहेब हे भाजप आणि सेनेसोबत मित्रपक्ष म्हणून आहेत आणि त्यांच्याही नावाची चर्चा आहे, म्हणजे उमेदवार म्हणून त्यांचंही असेल किंवा इतरही कोणी त्या गोष्टीबद्दल विचार करत असेल. महाविकास आघाडीचे घटक पक्ष, तर मी तर माझ्या पक्षाशी बोलते, महा महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांशी मी बोलून झालेलं आहे. त्यामुळे ती जी भूमिका आहे ती रास्त आहे की समाजाला तुम्ही प्रतिनिधित्व, समाज तुमच्या मागे ठामपणे उभा आहे.
बौद्ध समाजाला काय आवाहन करणार?
बौद्ध समाजाला मी हे आवाहन करेल की आजपर्यंत आपण विखुरलेले आहोत, त्यामुळे हे आपल्यावर आज वेळ आलेली आहे. आपण थोडासा समाज म्हणून एकत्रित राहिलो सगळ्या समाजाने तर मग आपल्याला पुढच्या दृष्टिकोनातून आपला माणूस निवडून द्यायला सोपं जाईल. त्यामुळे बघूया कुठला पक्ष कोणाला उमेदवार देतो, पण जो बौद्ध उमेदवार असेल त्याच्या मागे आपण ठामपणे उभे राहू.
आज तर जी सामाजिक ऐक्य परिषद होती हे सर्व समाज म्हणून तुम्ही घेतली होती, आता झालं हे बौद्ध समाजाला आवाहन केलं, इतर समाजाला काय आवाहन करणार?
आज तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक समाजाचा प्रतिनिधी हेच मांडत होता की बौद्ध समाज हा सजग समाज आहे. जेव्हा कुठल्या दुसऱ्या इतर समाजावरती पण अन्याय होतो, त्यांचे काही विषय असतात, तेव्हाही हा समाज सर्वांच्या मदतीला धावून जातो. त्यामुळे हे सगळे समाजही म्हणतायत की ह्या वेळेस शेवटची संधी आहे आणि या समाजाला प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे. हीच भूमिका मला वाटतं प्रत्येक समाजाने समजून घेतली पाहिजे की ज्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही त्याला कुठेतरी चान्स ह्या शेवटच्या निवडणुकीच्या माध्यमातून मिळाला पाहिजे.